नमस्कार, मी चंद्रकांत वारघडे. आपण पाहिलं आहे की नुकतंच आपल्या भागामध्ये, महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये अवकाळी पाऊस पडला आहे आणि तो सुद्धा मे महिन्यामध्ये पडला आहे. पाहिला असेल, अनेक वर्षांनी ओढे नाले वाहिले गेले, परंतु ओढे नाले व्हायला त्या ठिकाणी ओले नाले, ओढे आणि नाले राहिलेच नाही. कारण त्या ठिकाणी प्लॉटिंगधारक असतील किंवा बांधकाम व्यवसाय असतील, या सर्वांनी त्या ठिकाणी नैसर्गिक ओढे नाले बुजून त्या ठिकाणी अनधिकृत बांधकाम केले असताना अनधिकृत प्लॉटिंग केलं असेल. त्यामुळे आपण पाहिले त्या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांना या पाण्याच्या त्रासाला सामोरं जावं लागलं. अनेक ठिकाणी ड्रेनेजची व्यवस्था नाही, कचरा प्रकल्प नाही. सर्व प्लॉटिंग धारकांनी नागरिकांना त्या ठिकाणी आश्वासन द्यायचं की तुम्हाला आम्ही पाणी देतो, लाईट देतो, ड्रेनेज देतो, पण प्लॉटिंग विकून झाल्यानंतर निघून जायचं आणि कसल्या प्रकारची त्या ठिकाणी व्यवस्था करायची नाही. आपण पाहतो रस्त्यावर कचऱ्याचे ढीग पडलेले आहे पुणे जिल्ह्यामध्ये. त्याला कोण कारणीभूत आहे? त्याला कारणीभूत आहे प्लॉटिंग धारक. कारण त्यांनी प्लॉटिंग करताना त्यांच्या प्लॉटमध्ये एक तर प्लॉटिंग बेकायदेशीर, त्यामध्ये त्या प्लॉटमध्ये कुठल्याही प्रकारचा कचरा प्रकल्पाची जागा ठेवलेली नाही, त्या ठिकाणी कुठल्याही प्रकारचं गार्डनसाठी जागा ठेवलेली नाही, लाईटची व्यवस्था नाही, ड्रेनेजची व्यवस्था नाही. नागरिकांनी जायचं कुठं? तो संपूर्ण भाग, तो जो संपूर्ण त्यांचा भार असेल तो त्या संबंधित गावावरती होतो आणि त्याचा रोषाला सामोरं जावं लागतं स्थानिक नागरिकांना. त्यामुळं प्लॉटिंग धारकांच्या अनेक नागरिकांच्या तक्रारी आहेत. अनेकांच्या घरात पाणी घुसलं आहे. अनेक सोसायट्यांना बांधकामाला परवानगी देत असताना महसूल अधिकाऱ्यांनी घरात बसून परवानगी दिल्या, त्या ठिकाणी समक्ष स्थळ पाणी केले नाही. बिल्डरनी वड्यावरती बांधकाम केलं आहे का वड्याच्या बाजूला केलं आहे ते पाहिलं नसल्यामुळे आज अनेक सोसायटीमध्ये आपण पाणी गेलेलं जातो आहे. त्यामुळं माझी विनंती आहे, आपल्या पूर हवेलीच्या लोणी कारभारचे अप्पर तहसीलदार सौ तृप्ती कोलते यांनी त्या ठिकाणी खऱ्या अर्थानं दौरा केला पाहिजे, समक्ष पाणी केले पाहिजे. ज्या ज्या ठिकाणी अशा प्रकारची परिस्थिती निर्माण झाली आहे त्या ठिकाणी त्या प्लॉटिंग धारकावर गुन्हा दाखल केला पाहिजे, त्या बिल्डरवर गुन्हा दाखल केला पाहिजे, अशा माझी विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.